नमस्कार मंडळी, अंडी म्हटलं की बऱ्याचदा आपण ऑमलेट किंवा अंडा भुर्जी बनवतो, पण सारखं सारखं ऑमलेट आणि अंडा भुर्जी खाऊनही कंटाळा येतो. मग असं कधीतरी वाटतं की आपण मस्त चटपटीत असा अंड्याचा पदार्थ खावा. मग बऱ्याचदा काय होतं, आपण हॉटेलमध्ये गेल्यावर अंडा तवा मसाल्याची ऑर्डर देतो, कारण आपल्याला अगदी छान चमचमीत असं खायचं असतं. पण हा अंडा तवा मसाला आपण घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवू शकतो, हे तर बऱ्याच जणांना माहीतही नसतं. त्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ शेअर केला आहे. तुम्ही अगदी पटकन बनवू शकतात आणि हा व्हिडिओ पाहिल्यावर तर तुम्ही असं म्हणणार की ही रेसिपी इतकी सोपी असून आपण दरवेळेस हॉटेलमध्ये का खातो. चला तर मग अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने अंडा तवा मसाला बनवायला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे मी सात ते आठ अंडी उकडून घेतली आणि त्यानंतर वरची साल काढून अशा प्रकारे दोन भाग करून घेतलेत. इथे आता तवा तापायला ठेवलाय, तव्यावर थोडंसं तेल टाकून घेतलंय, सर्व साईडला व्यवस्थित पसरवून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद टाकून घेतली आहे, व्यवस्थित तव्यावर पसरवून घ्यायची आहे. तर इथे आता हळद आणि मसाला मी अगदी व्यवस्थित असा पसरवून घेतलाय आणि त्यानंतर आता तव्यावर कापून घेतलेली सर्व अंडी अशा प्रकारे ठेवून घ्यायची आहेत, जेणेकरून दोन्ही साईड त्यांच्या अगदी छान अशा भाजता येतील आपल्याला आणि प्रत्येक अंड्याच्या पीसला मसाला आणि हळद अगदी व्यवस्थित अशी लागेल. तुम्ही हवं तर मीठही टाकू शकतात. तर सर्व अंडे मी ठेवून घेतलेत. यांची एक साईड अगदी मस्त अशी भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतर आता साईड पलटवून दुसरी साईडही अगदी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. हवं तर थोडंसं तेलही टाकू शकतात तुम्ही. आणि गॅसची फ्लेम मी लो ठेवली आहे, जेणेकरून आपण जो मसाला लावला आहे तो जळायला नको यासाठी. तर अंड्याची दुसरी साईडही अगदी छान अशी आता भाजून झाली आहे. आता बाजूला ठेवू. तोपर्यंत एका साईडला आता लोखंडी तवा मी तापायला ठेवला आहे. तुमच्याकडे कढई असेल कढई वापरू शकता तुम्ही, आणि जर असा खोलगट तवा असेल तोही वापरू शकतात. दीड ते दोन पळी तेल टाकून घेतलंय. तेल व्यवस्थित तापलं की चार ते पाच मीडियम आकाराचे कांदे मी बारीक कापून टाकून घेतले. थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हे कांदे अगदी छान रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे. तोपर्यंत एका साईडला आता मिक्सरच्या भांड्यात तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहेत. थोडंसं आलं टाकलंय आणि भरपूर असा लसूण इथे मी वापरलेला आहे. लसूणच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहेत आणि कोथिंबीर टाकून घेतली आहे. यांचा आता लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून छान पातळसर वाटण करून घ्यायचं. तर इथे आता हिरवं वाटण तयार झालंय. आणि त्यानंतर दोन मोठ्या आकाराचे टोमॅटोही मी असे बारीक कापून घेतले, तेही मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे आणि त्यानंतर प्युरी करून घ्यायची. ही प्युरी बनवताना पाण्याचा वापर नाही करायचा. तर इकडे तुम्ही बघू शकतात कांदे अगदी मस्त असे रंग चेंज होईपर्यंत परतून झालेत.
एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवायची, अंडा तवा मसाल्यासाठी आपण जे कांदे वापरतो तो अगदी बारीक कापून घ्यायचा आहे कांदा, जाडसर नाही ठेवायचे. तर कांदे मस्त परतून झालेत रंग बदलेपर्यंत. त्यानंतर यामध्ये आता हिरवं वाटण टाकून घ्यायचं आहे, आलं लसूण मिरची कोथिंबीरचं. आणि हे वाटण टाकून झाल्यावर मस्त तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरचीचा जो कच्चापणा आहे तो अगदी व्यवस्थित असा निघून जाईल. तर इथे वाटण टाकून छान परतून झालं आहे दोन ते तीन मिनिट. त्यानंतर आता टोमॅटोची प्युरी टाकून घ्यायची आहे आणि टोमॅटोची प्युरी टाकून झाल्यावरही आता तेल सुटेपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. केव्हाही कुठल्याही भाजीच्या ग्रेव्हीला शिजवण्यासाठी कंटाळा करायचा नाही, अगदी छान अशी शिजवून घ्यायची. तुम्ही हवं तर झाकण ठेवूनही शिजवू शकतात, कारण टोमॅटोच्या प्युरीचे आजूबाजूला शिंतोडे उडतात, त्यासाठी झाकणही ठेवू शकतात. तर इथे तुम्ही बघू शकतात अगदी छान असं तेल सुटायला सुरुवात झाली आहे, मस्त तेल सुटेपर्यंत परतून झालं आहे. आता इथे मी एक चमचा धना पावडर घेतली आहे, पाव चमचा हळद, एक चमचा काळा मसाला आणि एक चमचा लाल तिखट घेतला आहे. सर्व मसाले टाकून घेतले. मसाले तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकायचे आहेत, तुम्हाला कितपत ही भाजी तिखट किंवा कितपत फिकट पाहिजे त्या अंदाजाने. मसाले टाकून अगदी एक मिनिटभर मस्त परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाल्यांचा जो कच्चापणा आहे तो अगदी व्यवस्थित असा निघून जाईल. आणि त्यानंतर आता अगदी एक ते दीड कप गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला लगेच जास्त पाण्याचा वापर नाही करायचा, थोडंसंच गरम पाणी टाकून घेतलं आहे मी इथे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, भाजीच्या अंदाजाने तुम्ही मिठाचा वापर करू शकता. आणि आता ही ग्रेव्ही परत छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. इतका टेस्टी हा अंडा तवा मसाला तयार होतो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. कारण बऱ्याचदा बरेच लोक हॉटेलमध्ये गेले की नॉनव्हेज खायचं म्हटलं की अंडा तवा मसाला ऑर्डर करतातच, पण घरच्या घरी आपण टेस्टी असा हा अंडा तवा मसाला बनवू शकतो. त्यासाठी ही अगदी साधी सोपी रेसिपी मी आज शेअर केली आहे. तर इथे ग्रेव्ही छान परतून झाल्यावर मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. पाण्याचा वापर तुम्ही तुमच्या अंदाजाने करू शकता, तुम्हाला कितपत ग्रेव्ही पातळ किंवा घटपट घट्ट पाहिजे त्या अंदाजाने. आणि त्यानंतर आता सर्व अंडे हळद मीठ मसाला लावून जे आपण फ्राय करून घेतले ते ठेवायचे आहेत. अगदी छान असे डेकोरेटिव्ह दिसायला पाहिजे म्हणून अगदी व्यवस्थित असे मी ठेवून घेतले आहेत. अगदी टेस्टी अशी ही रेसिपी तयार होते. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व अंडे ठेवून झाले आहेत. अगदी दोन ते तीन मिनिट शिजवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आता परत अंड्यांची साईड चेंज करून द्यायची आहे, जेणेकरून मसाला सर्व अंड्यांना अगदी व्यवस्थित आतपर्यंत ना लागेल आणि भाजीची टेस्टही छान लागेल. खूप जास्त ही भाजी शिजवायची गरज पडत नाही, अगदी चार ते पाच मिनिट आपण शिजवली तरी अगदी छान अशी टेस्ट लागते, कारण ग्रेव्ही वगैरे आपण अगदी मस्त अशी शिजवून घेतलेली असते आधीच आणि अंडेही उकडलेलेच असतात. तर इथे तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनिट अगदी छान अशी ही ग्रेव्ही मी अंडे ठेवून शिजवून घेतलं आहे. मस्त छान घट्टसरपणा आला आहे, ग्रेव्ही मस्त मिळून आली आहे.
तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी कमी जास्त करू शकतात, तुम्हाला कितपत ही ग्रेव्ही पातळ किंवा घट्ट पाहिजे त्या अंदाजाने. परत मी आता अंड्यांची साईड चेंज करून दिली आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी भरपूर अशी कोथिंबीर बारीक कापून टाकून घ्यायची आहे. आपण वाटण करतानाही कोथिंबीर वापरली आहे, पण वरूनही थोडीशी टाकायची आहे, यामुळे भाजीची चव अप्रतिम लागते.
काय मग सुटलं ना तोंडाला पाणी? तर हॉटेलमध्ये गेल्यावर तुम्ही यापुढे अंडा तवा मसाल्याची ऑर्डर कधीच देणार नाही, कारण इतकी साधी सोपी ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, बघा तुम्हालाही नक्कीच आवडेल.